वेरखोले नवनिर्माण कबड्डी असोसिएशनच्या भव्य कबड्डी स्पर्धा संपन्न. महाड तालुक्यातील बिरवाडी विभाग येथे ग्रामीण भागातील खेळाडूंमधील कौशल्य आणि खिलाडू वृत्ती वाढावी, त्यांना पुढील वाटचालीसाठी एक व्यासपीठ निर्माण व्हावे या उद्देशाने सन 2015मध्ये नवनिर्माण कबड्डी असोसिएशन उदयास आले. आज असोसिएशनमध्ये तब्बल 76 संघ संलग्न आहेत. या असोसिएशनच्या वतीने नुकत्याच वेरखोले येथे परमपूज्य फणसे स्वामी यांच्या कृपाआशीर्वादाने व मार्गदर्शनाखाली भव्य कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन परमपूज्य गुरुवर्य तपोनिधी फणसे स्वामी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सौ शीतल तांबे, श्री गोपीचंद अण्णा खामकर, श्री विनायक सावंत, अनंत पवार, अनंत खामकर, बाळा पवार, मनोहर पवार, बंटी चौधरी, पप्पू साळुंखे, सौ सुषमा चौहान, अनिल उतेकर, शिवाजी तांबे, सोनाल उतेकर, गणेश घाग, बाबू म्हामुणकर, अरुण पवार, विलास शिंदे, सौ संगीता सकपाळ, संतोष दळवी, असोसिएशनचे बिरवाडी विभाग अध्यक्ष मच्छिंद्र भोसले, उपाध्यक्ष मंगेश खामकर, सर्व पदाधिकारी तसेच समस्त वेरखोले ग्रामस्थ व महाड तालुक्यातील क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे खेळातून शिकावं. खेळ खेळाडू वृत्तीने खेळावा आणि जीवनसुद्धा खेळाडू वृत्तीनेच जगावं, हे खेळ शिकवतो. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या पासून हे खेळ खेळले गेलेले आहेत. आपली संस्कृती ही शिकवते आणि सगळ्यांनी खेळातून आपलं जीवन निर्माण करावं, खेळ समजावून घ्यावा ही विनम्र आवाहन.
मोरे यांना विनंती करतो की आपण मैदानात यायचं आहे. मैदान क्रमांक 1 चा पहिला सामना जय हनुमान मित्रमंडळ गोळेकोंड विरुद्ध जय हनुमान पुणे भाऊ दोन्ही संघ मैदानात आहेत. नाणेफेक.
या स्पर्धेत 64 संघांनी सहभाग घेतला. स्पर्धेत प्रथम क्रमांक मल्लिकार्जुन जीते, द्वितीय क्रमांक साकडी संघ, तृतीय क्रमांक सोमजाई संघ भिवघर, तर चतुर्थ क्रमांक नवतरुण मित्रमंडळ पिंपळदरी यांनी पटकावला. उत्कृष्ट चढाई वैभव पवार, उत्कृष्ट पकड मयूर मोरे, तसेच स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू होण्याचा मान अभिषेक भोसले याला देण्यात आला.
आमच्या असोसिएशनला, नवनिर्माण कबड्डी असोसिएशनला तब्बल आज 5 वर्ष पूर्ण होत आहेत. 5 वर्ष पूर्ण होत असताना ज्यावेळेस आम्ही असोसिएशनची स्थापना केली, स्थापना करत असताना आमच्याकडं फक्त 24 संघच आमच्या जवळ होते. त्याच्यानंतर 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही तब्बल 76 संघ असोसिएशनला संलग्न झालेले आहेत. व ह्याच्या मागचा हेतू एकच की मातीतला खेळ हा प्रो कबड्डीच्या नियमाप्रमाणे मॅटवरती कसा येईल, मॅटवरती आल्यानंतर प्रो कबड्डीचे नियम त्याला कसे लागू होतील, ह्या हेतूने आम्ही नवनिर्माण कबड्डी असोसिएशन स्थापना केली. स्थापना करताना आमचा हेतू एकच होता की आपला हा महाड तालुका ग्रामीण भाग जास्त मानला जातो, त्याच समवेत खेडेगावामध्ये प्रत्येक गावामध्ये कबड्डी पोचावी याच उद्देशाने आम्ही असोसिएशनची
खूप जास्त फायदा होतोय. याच्यामुळे आपल्या असोसिएशनचे आणि आपल्या विभागाचे संघ, महाड तालुक्यातले संघ हे एक प्रकारे पुढे जात आहेत आणि याच्यामुळे खेळाडू घडत आहे आणि ह्या असोसिएशनमुळे खूप सारे चांगले चांगले खेळाडू घडलेले आहेत. त्या 64 संघांनी भाग घेतलेला आहे आणि ह्या 64 संघांपैकी जे संघ म्हणजे ज्या गावांमधील नाव पण नव्हतं ऐकलं त्यांनी भाग घेतला या म्हणजे असोसिएशनमध्ये आणि खूप खूप चांगल्या प्रकारे असोसिएशन म्हणजे खेळाडू घडवत आहे.
सदर स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी ग्रामस्थ मंडळ वेरखोले आणि नवनिर्माण असोसिएशनचे सर्व पदाधिकारी यांनी मोलाचे सहकार्य केले. सुधीर सोनार, SWARAJYALEKH लाईव्ह, महाड.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.